नमस्कार मित्रांनो, जेव्हा एखादी स्त्री तुमच्यामध्ये इंटरेस्टेड असेल किंवा तुम्ही तिला आवडत असाल तर स्त्रीच्या वागण्यात हे नक्कीच बदल तुमच्यासमोर घडून येतील. तर मी
ती तुम्हाला वेगळ्या व्यक्तीमध्ये बदलण्याचा प्रयत्न न करता तुमच्या दोषासकट तुम्हाला ती स्वीकारत असते. शेवटी कोणीही मित्रांनो परिपूर्ण नाही, आपण सर्व कमकुवतपणा आणि दोषांनी बनलेलो आहोत. म्हणजे सखल परिस्थितीत ती तुमच्या सोबत असते. मित्रांनो
मित्रांनो तिच्या या बदलावरून तुम्ही ओळखू शकता की ती स्त्री तुमच्यावरती प्रेम करते. मित्रांनो, खरं जेव्हा कोणतीही स्त्री कोणावर प्रेम करत असेल तर तुम्ही कोणत्या ना कोणत्या कारणाने तिला तिच्या जेव्हा समोर जाल तेव्हा ती तुमचं स्वागत खूप वेगळ्या स्माईलनं करेल आणि ती स्त्री तुम्हाला पाहून कपडे व्यवस्थित करेल किंवा हा एक इशारा आहे मित्रांनो, ती तुमच्यावरती प्रेम करते. जेव्हा ती स्त्री तुमच्या डोळ्यात डोळे घालून पाहते, एका अभ्यासानुसार हे देखील स्पष्ट झालं आहे की नजरेतून काही बोलून जाते. आपल्याला गरज आहे तिला बारकाईनं पाहण्याची आणि समजून घेण्याची. जर कोणतीही स्त्री जास्त वेळ तुमच्यासोबत नजरेला नजर देऊन बोलते आणि काही वेळानंतर लाजेने नजर खाली करते तर मित्रांनो हा प्रेमाचाच इशारा आहे. कारण कोणतीही स्त्री तिचं प्रेम व्यक्त करत नाही, पण तिच्यामध्ये अशी काही लक्षणं आपल्याला दिसून येतात तर ज्यामुळे पुरुषांना समजून घेणं गरजेचं असतं की त्या स्त्रीची ही लक्षणावरून की ती स्त्री तुमच्या प्रेमात आहे. मित्रांनो बघा, जेव्हा तुम्ही समोरासमोर तुमच्याशी ती बोलत असते, तुम्ही बारकाईने लक्ष द्या की ती तुमच्याशी स्वतःहून बोलते आणि तुम्ही जर तु मध्येच तुमचं बोलणं थांबवलं तर ती स्वतःहून ते तुमचं बोलण्याचा वेळ वाढवतीये. म्हणजेच तिला तुम्ही तिच्यासोबत जास्त वेळ तुमची तिला सोबत हवी आहे यातून हे स्पष्ट होतं आणि ती त्या ती स्त्री तुम्हाला पसंत करते हे यातून कळतं. मित्रांनो, ती नक्कीच कोणता ना कोणता विषय काढते तर हा हे एक लक्षण आहे की ती स्त्री तुम्हाला पसंत करते. मित्रांनो, ती बोलत असते तेव्हा तिच्या डोळ्यांनी ती जास्त बोलते. जेव्हा स्त्री तुमच्यावर प्रेम करू लागते तेव्हा मात्र ती तिच्या तोंडाने कमी मात्र डोळ्याने जास्त बोलते.